Hello, good evening मित्रांनो, आम्ही ना डीमार्ट मध्ये गेलतो परवा आणि आम्ही इथून एक पियानो आणला. हे तुम्ही बघू शकता, छोटा मिनी पियानो. हे बघू शकता तुम्ही. हे बघ, यो माझा मिनी पियानो. तुमच्याकडे बी आहे ना? मग मला कमेंट मध्ये जरूर सांगा. आता आम्ही तुम्हाला वाजून दाखवणार आहे आणि आम्ही तिघं तुम्हाला वाजून दाखवणार आहे. डिंग डिंग डांग, डिंग डिंग डांग, डिंग डिंग डांग, डिंग डांग, डिंग डिंग डाव, टिक टिक टा टा टिक टिक टा टिंग. आता वाजवणार आहे आपला सिनू बडे. जरा सिनू बडे, सिनू बडे, सिनू बडे, घरी जाऊन झोपले, घरी जाऊन झोपले. मित्रांनो, माझ्याकडे अजून बी आहे. माझे सचिन मामा ना खूप भेकू आहे.
बैगन.
बैगन.
गोबर.
चलो चलो चलो. मित्रांनो, हे आमचा ग्लास आहे. मित्रांनो, आणि मला ना 3 दिवस सुट्टी भेटली. Thank you. स्कूलला आम्हाला 3 दिवस सुट्टी भेटली आमच्या तिघांना.
हाय.
मित्रांनो,
मित्रांनो, आम्हाला 3 दिवस सुट्ट्या भेटला आणि आम्हाला 3 दिवस सुट्ट्या भेटला आणि आम्ही खूप हॅपी आहे, कारण की आम्हाला 3 दिवस सुट्ट्या भेटल्या. आम्ही खूप खेळलो, आम्ही खूप एन्जॉय केला, आम्ही खूप खेळलो आणि मग आता उद्या आमची स्कूल चालू होणार आहे. ये आम्ही आता अजून अजून पुढे जाऊन होमवर्क करू.
अजून मित्रांनो, आमची शाळा चालू झाली तर आमची शाळेत गेलो ना तो आम्ही खूप बोर होतो यार. आमचे पाय दुखते. कधी माझ्यासोबत कट्टी दोस्ती घेतोय.
अबे साले.
कमेंट मध्ये सांगा, तुम्ही माझे दोस्त आहे का का नाहीये? हे बघा, मला पाणी आणून दे.
तू काय बसलाय? बोलला? बोलला?
झालं, हे 2-4 दिवस चुपच बसेल.
मित्रांनो, हे बघा, बार बार आता मला पाणी आणून देणार आहे.
जगूचं पोट फाडणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली, चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
लाईक करा.
बाय मित्रांनो.